पिंपरी चिंचवड येथील स्मशानभूमीची दुरअवस्था, नागरिकांना भयंकर त्रासाला सामोरे जावे लागते. पावसामुळे तर श्राद्ध घालताना पावसाच्या पाण्याचा त्रास होतो. महानगरपालिकेला पत्रव्यवहार करून देखील स्मशानभूमीची दुरुस्ती केलेली नाही, असे समता विकास संघाचे अध्यक्ष माउली बोराटे यांनी सांगितले. लवकरात लवकर पिंपरी चिंचवड येथील स्मशानभूमीची सुधारणा करावी, असे नागरिकांनी मत व्यक्त केलेले आहे.
नमस्कार, मी माउली बोराटे, अध्यक्ष समता विकास संघ सामाजिक संघटना. आपण ह्या ठिकाणी पाहत आहात मोशी येथील ही स्मशानभूमी. आपण बघा ना, हे पत्रे सगळे तुटलेत आणि त्याच्यातून पाणी त्या पावसाच्या वातावरणामध्ये काहींच्या मैती या ठिकाणी करतात. आणि आत्ताच काही वेळापूर्वी इथं सावडण्याचा कार्यक्रम झाला. आपण पहा, इथं सगळीकडं पत्र्याची दुरवस्था झालेली आहे. आणि या आताच आमचे सामाजिक कार्यकर्ते दैतुले मामांनी सांगितल्याप्रमाणे फेब्रुवारी महिन्यामध्ये या कामाचं पूजन केलं, चालू करण्यास सुरुवात करण्याचं काम असं तात्पुरत्या स्वरूपात दाखवलं, पण अद्यापर्यंत जे काम झालं पाहिजे ते काम अजून केलेलं नाही. आणि ज्या ठिकाणी काही गरज नाही ते पलीकडलं काम झालंय, आणि पण जे इथं रोजच्या रोज त्या ठिकाणचं लोक येतात त्या ठिकाणी हे काम अर्धवट स्वरूपात ठेवलंय. मी ह्या ठिकाणी समता विकास सामाजिक संघटनेच्या वतीनं ह्या पोलीस या प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो. हे जर काम आठ दिवसामध्ये पालिका प्रशासनाने जर मनावरती घेऊन काम जर केलं नाही तर इथल्या मी माजी नगरसेवक, आजी नगरसेवक आणि इथल्या आमदारांना पण सांगू इच्छितो की गेल्या आठ दिवसामध्ये आम्ही ह्या ठिकाणी प्रशासनाचा श्राद्ध घालून आंदोलन करू. त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक दैतुले मामा सुद्धा आहे, त्यांनी पण एक मिनिट मार्गदर्शन करावं.
या ठिकाणी फेब्रुवारीच्या पाच तारखेला ओपनिंग हे उद्घाटन झालेलं आहे. तर आजपर्यंत हे सगळ्यात असंच काम पडलंय. यांच्याकडे मागं सांगून सांगून हे काय याच्याकडे लक्ष देत नाही. त्याचप्रमाणे इथं अंत्यविधीला आल्यानंतर जो पानाडा असतो त्या पानाड्याला आंघोळीच्या पाण्याकरता या टाकीमध्ये ड्रेनेजचं पाणी येतंय, त्याचा मी पाठपुरवठा चार महिन्यापासून करतोय, तरी ते पाणी सुद्धा अजून इथं उपलब्ध नाही. याची शासनाने म्हणजे महानगरपालिकेने याची जोखमदारी घ्यावं, लवकरात लवकर हे काम करण्याची त्यांनी वेळेत काम करून द्यावं. या इथं संपूर्ण हे शेड गळतंय, जो मधला शेड मधला सुद्धा दोन्ही पुलाच्या मध्ये पत्रा टाकलाय, त्याचं सुद्धा मधोमध काय काय ठिकाणी पाणी गळतंय. हा, त्याचा पूर्णपणे ढाळ दिलेला नाही, जो ढाळ पाहिजे त्या पद्धतीने ढाळ दिलेला नाही त्याचा. तरी याचं जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांनी लक्ष घालून याचं काम कामाच्या बाबतीत पाठपुरवठा करून काम करून घेण्याची कृपा करावी.
धन्यवाद.